CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुरुड समाजाला स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ द्या. आज बिलोली तालुका बुरुड समाज संघटनेच्या वतीने व बिलोली येथील माजी उपनगर अध्यक्ष आनंद गुडमलवार यांनी आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण यांना या मागणीचे निवेदन देण्यात आले. बुरुड समाज हा अनुसूचित जातीत समाविष्ट आहे. हा समाज महाराष्ट्रभर सर्वत्र विखुरलेला आहे. बांबूवर उदरनिर्वाह करणारा हा समाज विकास व प्रगतीपासून कोशोदूर आहे. बुरुड समाजात अतिशय गरीब श्रमजीवी असून समाजाचे शिक्षणाचे प्रमाण अत्यंत नग्न आहे. पारंपरिक कुटीर उद्योगांना चालना देणारा हा समाज आहे. यापुढे बुरुड समाज विकासाच्या प्रमुख प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या विविध कल्याणकारी योजना व त्यासाठी आर्थिक सहाय्य मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे बुरुड समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी समाजाचे स्वतंत्र मागासवर्गीय बोर्ड समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, अशी विनंती निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आली. यावेळी बिलोलीचे माजी नगर उपाध्यक्ष आनंद गुडमलवार, किशोर नागेश्वर, छत्राजी नागेश्वर, गोविंद गुडमलवार, मारुती जोरगेवार, विजय गुडमलवार, रमेश गुडमलवार, अनिल गुडमलवार, प्रकाश साईनाथ गुडमलवार बुरुड समाज बांधवांनी निवेदनाच्या माध्यमातून दिले आहे. CT India News साठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर.